बहुचर्चित IAS वादग्रस्त अधिकारी पुजा खेडकर मागील 72 तासांपासून वाशिम विश्रामगृहात मुक्कामी होती. आज दुपारी मात्र पूजा खेडकरने पत्रकारांना चकमा देत विश्रामगृहातून अज्ञातस्थळी पलायन केले. संपूर्ण देशात पूजा खेडकरचे प्रकरण सध्या गाजत असून केंद्रीय लोकसेवा आयोगाने वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर यांना नोटीस दिल्यानंतर मागील 72 तासापासून वाशिम विश्रामगृहामध्ये मुक्कामी असणाऱ्या पूजा खेडकर खाजगी वाहनाने अज्ञातस्थळी रवाना झाल्या असून मागील 3 ते 4 दिवसांपासून विश्रामगृहासमोर असणाऱ्या पत्रकारांना चकमा देत खेडकर यांनी पोबारा केला आहे. त्या मालेगाव मार्गे समृद्धी महामार्गावरून पुणे वा नागपूरच्या दिशेने जाण्याची शक्यता व्यक्त केली जात असून केंद्रीय लोकसेवा आयोगाने कारणे दाखवा नोटीस बजावल्यानंतर पूजा खेडकरने पोबारा केल्यामुळे सगळीकडे चर्चा रंगत आहे.
शांततेने घ्या, शांततेने घ्या, शांततेने घ्या.
काय ते लगा ते, लगा ते, लगा ते.
परत येते.
Just a second, ma'am. Just
आराम से, आराम से, आराम से.
What do you have to say on the
Judiciary will take its course. Whatever it is there, I will reply. I'm coming back. I am coming back. I'll give you the bite.
खाली गेले, खाली गेले.
ठीक है मैम, ठीक है, ठीक ठीक ठीक.
मॅम, तुम्ही आईला भेटायला जाणार आहात का? मॅम, तुम्ही आईला भेटायला जाणार आहात का?
अभी कहाँ पे मैम आप?
मी आले परत, मी लगेच आल्यावर तुम्हाला नक्की बाईट देते.
Thank you ma'am, thank you.